तुम्ही तुमच्या मताशी ठाम आहात का तुम्ही जे स्टेटमेंट केलं?
शिवाजी महाराजांचं शौर्य ते अप्रतिम स्वरूपाचं आहे. शिवाजी महाराजांचं जे शौर्य आहे हे अद्वितीय आहे आणि या माझ्या मतावर मी ठाम आहे. आणि कार्यालयांमध्ये जे फोटो सगळ्यांचे वेगवेगळ्या आस्थापुरुषांचे लावत असताना ते कार्यालयामध्ये सर्वांचे फोटो लावण्यात कुठल्याही प्रकारची हरकत नाही, कारण संविधानामध्ये ज्या माणसाचा फोटो आहे तो माणसाचा फोटो जर कुठे लागत असेल, जसा शिवाजी महाराजांचाही फोटो संविधानात आहे, टिपू सुलतानांचाही आहे आणि तो सगळ्या कार्यालयांच्या भिंतीवर लागाव्यात का, हा जो मला विचारलेला प्रश्न आहे त्या प्रश्नाच्या अनुषंगाने मी माझ्या उत्तर माझं बरोबर आहे.
तुमच्या विरोधामध्ये भाजपने हा एक इव्हेंट घडवलाय का आंदोलनाचा?
भारतीय जनता पक्षाने महाराष्ट्राचा तालिबान करण्याच्या अनुषंगानं, दंगे घडवून आणण्याच्या अनुषंगानं कालचं एकंदरीत त्यांनी हे कालचा सर्व त्यांचा प्रयत्न होता. माझे पुतळे जाळण्याच्या ऐवजी त्यांनी जर गागा भट्टचा पुतळा जाळला असता, त्यांनी जर कोरटकरचा पुतळा जाळला असता, त्यांनी जर राहुल कुलकर्णीचा पुतळा जाळला असता, त्यांनी जर कोश्यारीचा पुतळा जाळला असता तर ते शिवप्रेमी त्यांना म्हटलं गेलं असतं. मात्र जे या व्यक्ती शिवाजी महाराजांबद्दल अभिमान बाळगतो आणि शिवाजी महाराजांचं जे शौर्य आहे त्याला अद्वितीय म्हणतो, अशा एका व्यक्तींनी न बोललेले शब्द त्याच्यात टांगून त्याच्या वक्तव्याचा विपर्यास करून जे काल महाराष्ट्रामध्ये केलं त्यांना कायदा मान्य नाही. त्यांना शिवाजी महाराजांचे विचार हे त्यांना पुसून काढायचे आहेत, हाच त्याच्या मागचा अर्थ आहे.
10 लाखाचं बक्षीस जाहीर केलं आहे भाजपानं तुमची जीप छाटणाऱ्या
माझी जीभ छाटल्याने जर अमेरिकन डील कॅन्सल होत असेल, माझी जीभ छाटल्याने जर कर्जमाफी होत असेल, माझी जीभ छाटल्याने जर शेतकऱ्यांना शेतमालाला भाव मिळत असेल तर जरूर माझी जीभ छाटा. मात्र माझी जीभ छाटण्याचं कारण हे शिवाजी महाराजांचं दाखवलं जातं आहे ते खरं नाही. शिवाजी महाराज हा आमचा स्वाभिमान आहे, त्यांचं कार्य अद्वैत आहे, याचा वारंवार मी उल्लेख अत्यंत जबाबदारीने गौरवपूर्ण स्वरूपामध्ये करत आहेत. मुळात मी देवेंद्र फडणवीसांच्या, भाजपच्या आणि मुठभर जे पुंजीवादी आहेत या लोकांच्या विरोधात मी वारंवार बोलतो, म्हणून गप्प बसवण्याचा प्रयत्न आहे, म्हणून माझी जीभ छाटा अशी त्यामागचा त्यांचा जर आशय असेल तर मी तुम्हाला जे करायचं ते करा, मात्र मी हिंदवी स्वराज्याचा पाईक आहे आणि भारताच्या संविधान निर्मितीकरता मी झटत राहणार आहे.
पहलगाम.